मित्र हो, आज 28 फेब्रुवारी डॉक्टर CV Raman, भौतिकशास्त्रातले नोबेल पारितोषिक विजेते, यांच्या स्मरणार्थ हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. आता 28 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिन नव्हे, तर पाहूया. 28 फेब्रुवारी 1928 रोजी प्रकाश विखुरल्याची एक अभिनव घटना शोधून काढली त्यांनी, ज्याला त्यांनी सुधारित विखुरणे असे संबोधले, परंतु त्यालाच रामन परिणाम म्हणून ओळखले जाऊ लागले. भारत सरकारतर्फे म्हणूनच दरवर्षी 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. जेव्हा रंगीत प्रकाशाचा किरण द्रवात प्रवेश करतो तेव्हा त्या द्रवाने विखुरलेल्या प्रकाशाचा एक अंश वेगळ्या रंगाचा असतो, त्यांनी दाखवून दिले. या विखुरलेल्या प्रकाशाचे स्वरूप उपस्थित असलेल्या नमुन्याच्या प्रकारावर अवलंबून असतं, हेही त्यांनी शोधून काढले. रवींद्रनाथ टागोरांच्या नंतर CV Raman हे दुसरे भारतीय नोबेल पारितोषिक विजेते ठरले. ते एक भारतीय भौतिकशास्त्रज्ञ होते. आधुनिक विज्ञानाचा भारतामध्ये पाया घालण्याची महत्त्वाची कामगिरी CV Raman यांनीच केली. प्रकाश विखुरण्यासंबंधीचे त्यांचे संशोधन आणि त्यांच्या नावाने ओळखण्यात येणारा रामन परिणाम याचा शोध यासाठी त्यांना 1930मध्ये भौतिकचे नोबेल पारितोषिक मिळाले, सर्वोच्च असं जागतिक. त्यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1888 रोजी तिरुचिरापल्ली येथे झाला. 1904मध्ये मद्रासमधल्या प्रेसिडेन्सी कॉलेजमधून ते प्रथम क्रमांकाने BA झाले. भौतिकशास्त्र या विषयातले सुवर्णपदकही त्यांनी मिळवले. पुढे 1907मध्ये त्यांनी भौतिकशास्त्रामध्ये MA करून उच्च प्रावीण्य मिळवले. तोपर्यंत त्यांनी प्रकाशकी आणि ध्वनिकी या विषयांचे मूलभूत संशोधनही केले. पण त्या काळात भारत पारतंत्र्यात असल्यामुळे भारतात संशोधनाला फारसे महत्त्व नव्हते. त्यामुळे ते भारत सरकारच्या अर्थ खात्यातल्या नोकरीच्या स्पर्धात्मक परीक्षेला बसले. या परीक्षेतही ते पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. कलकत्ता इथं महालेखापाल म्हणून त्यांची नेमणूक झाली. अर्थ खात्यातली नोकरी करत असतानाच या कामाबरोबरच कलकत्ता येथे Indian Association for the Cultivation of Science या संस्थेच्या प्रयोगशाळेत ते संशोधन करू लागले. त्यांच्या या कामाचे महत्त्व ओळखून कलकत्ता विद्यापीठात नवीन स्थापन झालेल्या भौतिकीच्या विभागात त्यांची 1917मध्ये निवड झाली. 16 वर्षे या पदावर काम केल्यानंतर बेंगलोर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या संस्थेत भौतिकी विभागाचे प्रमुख म्हणून रामन यांची निवड झाली. पुढे त्यांनी स्वतःच बेंगलोरमध्ये रामन इन्स्टिट्यूट ऑफ रिसर्च ही संस्था स्थापन केली. या संस्थेचे ते सहसंचालक होते. कलकत्त्यामध्ये अर्थखात्यातील नोकरी करतानाच कंपने, ध्वनी यांच्याबरोबरच भारतीय वाद्ये आणि पाश्चात्य वाद्ये याबद्दल रामन यांनी संशोधन केले. 1921मध्ये ऑक्सफर्ड इथं भरवण्यात आलेल्या ब्रिटिश साम्राज्य विद्यापीठ परिषदेत कलकत्ता विद्यापीठाचे प्रतिनिधी म्हणून हे उपस्थित राहिले होते.
शास्त्रज्ञांची दृष्टी नेहमीच जगाबद्दल कुतूहल बाळगत असते. त्यामुळे इंग्लंडहून भारतात बोटीने परत येताना पहा, समुद्राच्या निळ्या रंगाने ते अतिशय प्रभावित झाले आणि या निळ्या रंगाबद्दलचे कारण शोधण्याचे कार्य त्यांनी हातात घेतले. याला म्हणायची निरीक्षण क्षमता. याचा अभ्यास करून 1922मध्ये त्यांनी प्रोसिडिंग ऑफ the royal सोसायटीमध्ये प्रसिद्ध झालेल्या निबंधात आपला प्रकाशाच्या प्रकिरणाना याचा सिद्धांत मांडला. रामन यांनी 1928मध्ये प्रकाशशास्त्रातील नवीन शोध लावला. प्रकाश किरण वेगवेगळ्या माध्यमातून परावर्तित होतात तेव्हा आपल्याला 7 रंग दिसतात. रंगाची ही किमया विविध माध्यमातील कणामुळे प्रकाशाचे प्रकिरणन होते. रामनांनी प्रकिरण प्रकाशलहरीचा वर्णपट दर्शकाच्या साहाय्याने अभ्यास केला तेव्हा वेगवेगळ्या माध्यमातील अणुमुळे प्रकाशकिरणाची लांबी बदलते व ती लांबी मोजणे शक्य होते असे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे प्रकाश किरणांचा अभ्यास करून पदार्थातील अणुसंरचना माहीत करून घेता येते. हा शोध म्हणजेच रामन परिणाम. हा शोध सिद्ध करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या जातीचे 1600 हिरे जमवले होते. या हिऱ्यावर प्रकाश किरणांचा जो परिणाम होतो याचा अभ्यास करून त्यांनी रामन परिणाम मांडला. या प्रकाशाच्या प्रकिरणाबद्दल केलेल्या संशोधनासाठी त्यांना भौतिकीचे नोबेल पारितोषिक देण्यात आले. त्याबाबत नंतर झालेल्या संशोधनावर रामन परिणामांचा इतका प्रभाव आहे की रामन यांना आधुनिक भौतिकीच्या इतिहासातला आद्य विचारवंत म्हणून मान्यता मिळाली. याशिवायही त्यांनी आणखी काही महत्त्वाचे शोध लावले. रंग आणि संवेदना यांचा अभ्यास करण्यासाठी वेगवेगळ्या फुलांचा अभ्यास करून त्यांनी काही सिद्धांत मांडले. याविषयी त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर जवळजवळ 40 निबंध लिहिले आहेत. इंडियन जर्नल ऑफ फिजिक्स हे नियतकालिक स्थापन करून त्यांनी त्याचे प्रदीर्घ काल संपादन केले. वेगवेगळ्या संस्थांचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले. त्यांच्या काळात भारतात स्थापन झालेल्या बहुतेक संशोधन संस्थांचा पाया घालण्यात रामन यांचा मोठा सिंहाचा सहभाग होता. शेकडो विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शनही केले. The new physics या ग्रंथात आपले आधुनिक भौतिकशास्त्राबद्दलचे विचार त्यांनी अतिशय परखडपणे मांडले आहेत. वेगवेगळ्या विषयावर त्यांनी संशोधनपर निबंध लेख लिहिले. अनेक सन्माननीय डॉक्टरेट पदव्या त्यांना मिळाल्या. वेगवेगळे मान सन्मानही मिळाले. भारत सरकारने त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च भारतीय पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. विज्ञानाला चालना मिळून देशाची प्रगती व्हावी यासाठी झटणाऱ्या या नोबेल पारितोषिक विजेत्या अत्यंत बुद्धिमान शास्त्रज्ञाला बेंगलोर येथे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या संस्थेत फार मोठे मोलाचे काम करायला त्यांना संधी मिळाली.
रमण ज्यावेळी इंग्लंडला पोचले, त्या सभेसाठी देशोदेशीचे मोठे वैज्ञानिक आले होते. सर्वांची व्याख्याने झाली, चर्चा घडली. शेवटी रमण बोलायला उठले. त्यांनी आपले नवीन प्रयोग, शोध या विषयावर भाषण दिले. ते ऐकून सर्व आश्चर्यचकित झाले. या त्यांच्या भाषणामुळे त्यांची दूरवर कीर्ती पसरली. त्यांना नोकरीकरता परदेशातून बोलावणी येऊ लागली, परंतु त्यांनी आपली नोकरी सोडली नाही. त्यांना आपला देश, आपली प्रयोगशाळा, आपली माणसं, आपले विद्यार्थी या गोष्टी प्रिय होत्या. म्हणूनच कोणालाही मोह उत्पन्न करणाऱ्या भारी पगाराच्या नोकरीकडे त्यांनी अक्षरशः पाठ फिरवली. आपल्या धवल यशाच्या पाऊलखुणा मागे ठेवून आपल्या मायदेशी परत आले. त्यांचे मातृभूमीविषयीचे प्रेम वास्तव होते. ते शब्दाने व्यक्त करण्याऐवजी त्यांनी कृतीत उतरवले होते. सृष्टी ही विविध रंगयुक्त अशी आहे. चारीकडे हिरवीगार वनश्री आहे. समुद्र, नदी व वनातील मनमोहक रंगीबेरंगी फुले मानवाचे मन आपल्याकडे आकृष्ट करून घेतात. या सर्व कारणांच्या मुळाशी एक प्रश्न आहे, तो म्हणजे विविध तऱ्हेचे रंग कसे दिसून पडतात. हा अत्यंत अवघड प्रश्न आहे, ज्यावर गंभीरपणे विचार करणे आवश्यक आहे. म्हणूनच रमनसारख्या चौकस आणि चिकित्सक वैज्ञानिकांनी प्रथम या घटनेकडे लक्ष वेधून टाकले. आपण प्रकाश पाहतो, पण कसा? आणि त्यात दिसणाऱ्या अनेक वस्तू देखील पाहतो, हे कसे आणि का पाहतो, हाच तो प्रश्न होता. या प्रश्नांची उकल करण्याकरता रमनने त्यांचे तीन भाग केले: भौतिक विज्ञान, शरीर विज्ञान आणि बौद्धिक विज्ञान किंवा बौद्धिक ज्ञान. रमण यांनी डोळ्यांची रचना आपल्या प्रयोगार्थ आधार घेऊन सृष्टीतील विविध रंग आपण कसे व का पाहतो याचे विश्लेषण करून त्यावर काही प्रयोगांची सुद्धा उभारणी केली. डोळ्यांची संपूर्ण क्रिया आणि रचना ज्या रेटिनावर चालते, रमणने रेटिना पाहण्याकरता नवीन यंत्र निर्माण केले. या शोधाबरोबरच रमणने रेटिनच्या तीन रंगाचा शोध घेतला. रंग आपले कार्य कसे करतात, याचबरोबर या तीनही रंगाचा एकमेकाशी संबंध आणि त्याचा अनेक रंगामध्ये होणारा प्रभाव देखील सप्रमाण सिद्ध केला. त्यामध्ये एक हिरवा आणि एक हिरवा पिवळा रंग आहे, दुसरा खूप गडद लाल रंग आणि तिसरा लाल रंग. रमण यांचा हा शोध देखील विज्ञान जगतात अत्यंत उच्च आणि विशिष्ट स्थान प्राप्त करून देण्यास पुरेसा ठरला. रमण हे एक प्रतिभासंपन्न असे वैज्ञानिक होते. त्यामुळेच त्यांनी विज्ञानासंबंधी अनेक साहित्य, लेख प्रकाशित केले. जवळजवळ 600च्या वर संशोधनात्मक लेख त्यांच्या खाती जमा आहेत. त्यांनी विविध विषयावर शोध लावले आहेत. खरा हिर्रा कसा ओळखावा यावरही त्यांनी संशोधन केले. तसेच ध्वनी, चुंबकत्व, समुद्री जल, प्रकाशवर्ण आणि किरण हे प्रमुख शोध त्यांचे आहेत. लेखनाबरोबरच रमणचे वैज्ञानिक विषयावर भाषणे देखील खूप प्रभावशाली ठरली.
रमण हे कोणतीही गोष्ट अपुरी, अपरिपक्व शिकण्यात समाधानी राहणारे गृहस्थ नव्हते. तो त्यांचा पिंडच नव्हता. म्हणूनच त्यांनी प्रारंभी सर्व वाद्यांचे नीट अध्ययन केले. वीणा, तबला, पेटी, मृदुंग यांचा अभ्यास केला आणि त्यातूनच त्यांना ध्वनिशास्त्रासंबंधी जिज्ञासा उत्पन्न झाली. त्यांनी या सर्वांचा परिपूर्ण विचार केला. परीक्षणे, निरीक्षणे केली, नवीन वाद्यांच्या कल्पना मांडल्या, जुन्या वाद्यात काही सुधारणा योजल्या आणि अशा तऱ्हेने संगीताच्या साथीला त्यांनी हात घातला. एक शास्त्रज्ञ संगीताच्या लोभस वलयात फिरू लागला. अभिमानाची गोष्ट ही की त्यात रमन यांना अपेक्षेबाहेर यश प्राप्त झाले. आज संगीताच्या वाद्यात ध्वनीच्या एकंदर स्वरूपाविषयी जे नाविन्य आढळते त्यांचे जनकत्व रमण यांच्याकडेच जाते. अशा तऱ्हेने रमण यांचे लक्ष प्रत्येक बाबतीत जागरूक होते. मग तो आकाशात विराजमान होणारा सप्तरंगी इंद्रधनुष्य असो, लाल ताल धरणारे वाद्य असो, त्यांची विज्ञानविषयक जिज्ञासा अशा नाविन्याचा शोध घेण्यास सदैव तयारच असते. म्हणजे नाविन्याचा शोध घेण्यात ते सदैव तयारच असत. रमण यांच्या जीवनातील एक गोष्ट, कलकत्ता विश्वविद्यालयाचे कुलगुरू म्हणून आशुतोष मुखर्जी हे काम पाहत होते. त्याने आपले स्नेही सर तारकानाथ पालित आणि डॉक्टर रासबिहारी घोष यांच्या साहाय्याने विज्ञान विकास साधण्यासाठी सायन्स कॉलेजची स्थापना केली होती. परंतु त्यांच्यासमोर मुख्य अडचण उभी राहिली आणि ती म्हणजे भौतिक विज्ञान शिकवण्यासाठी आवश्यक असलेल्या एका दर्जेदार प्राध्यापकाची. रमण यांचे नाव मुखर्जी यांच्या डोळ्यापुढे होते, परंतु रमण हे चालू सरकारी नोकरी सोडून आपल्याकडे येतील की नाही याबद्दल त्यांना शंका होती. मुखर्जी यांची शंका तशी पाहू गेल्यास रास्तच होती, परंतु काही व्यक्ती या गोष्टीला अपवाद असतात एवढे खास. रमण हे एक त्यातील उदाहरण होते. मुखर्जी यांचे आमंत्रण जाताच सरकारी नोकरीचा त्याग करण्याचा रमण यांनी निर्णय घेतला, कारण ते आमंत्रण म्हणजे रमण यांना पंचपक्वान्नाचे वाढलेले ताटच वाटले. त्यांनी लगेच आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. ताबडतोब भौतिक विज्ञानाचे प्राध्यापक म्हणून त्या कॉलेजात रुजू होऊन शिकवू लागले. रमण कॉलेजमधील विद्यार्थ्याशी अतिशय प्रेमाने, आपुलकीने वागत, अगदी सहज व सोप्या भाषेत शिकवीत. याला कारण म्हणजे मुळातच त्यांचा तो विषयच होता. त्यामुळे ते शिकवताना अगदी तल्लीन होऊन जात. विद्यार्थ्याशी निसर्गाच्या विविध ज्ञानासंबंधी बोलताना व ते समजावून सांगताना ते नेहमीच रुची घेत असत. रमणनी एवढ्या मोठ्या नोकरीच्या केलेल्या त्यागाच्या बाबतीत सर्वजण खूप प्रशंसा करीत होते. त्यांच्या त्यागामुळे एक विज्ञान संस्था प्रगतिशील झाली होती. जुलै 1917पासून हे कलकत्ता विश्वविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्य करू लागले. ते पद त्यांनी 1933पर्यंत भूषवले. या पदावर असतानाच 1919 साली Indian Association for Cultivation of Science या संस्थेच्या संचालक म्हणून त्यांची नियुक्ती झाली. हेही पद त्यांनी चांगले भूषवले.
संस्थेला नावारूपाला आणले, तिच्यातील त्रुटी भरून काढल्या. साऱ्या देशाचे लक्ष या संस्थेकडे आणि तेथील प्रयोगाकडे लागले. रमण यांच्या या लेखाने नवे वातावरण निर्माण केले होते. त्यांच्या विद्वत्तेची कीर्ती सुगंध साऱ्या विश्वात पसरला. एकंदरीतच त्यांनी त्या कॉलेजचे पुढील भवितव्य खूप उज्ज्वल केले. तेथूनच पुढे बरेच मोठे वैज्ञानिक त्या संस्थेतून बाहेर पडले. रमण विज्ञान विश्वात रंगून गेले होते. त्यांना नेहमी यशी मिळत गेले. त्यांचे नशीब पुन्हा उजळले आणि म्हणून जागतिक कीर्तीचे नोबेल पारितोषिक 1930 साली रमण यांना प्राप्त झाले. साऱ्या जगाचे डोळे या शास्त्रज्ञाने आपल्याकडे आकृष्ट केले. हे पारितोषिक ज्या शोधासंबंधी होते, या ठिकाणी तो शोध काय होता हे आपण पाहिलेच आहे. रमण परिणाम जाहीर झाला. एका भारतीयाचा हा शोध बाह्य देशीय शास्त्रज्ञांनी नाना तऱ्हेने तपासून पाहिला, परंतु 100 नंबरी सोन्याचे असलीपण सिद्ध व्हायला फारसा वेळ लागत नाही. तसेच झाले. साऱ्या संशोधकांनी या परिणामाबद्दल एकमुखी निर्णय दिला. त्यात उकलून दाखवलेल्या सिद्धांताचे तत्व मान्य केले आणि अशा तऱ्हेने रमण प्रभाव मान्यता प्राप्त झाला. 1929 साली त्यावेळच्या भारतातील ब्रिटिश सरकारने त्यांना सर ही पदवी बहाल केली. देशोदेशातून त्यांना भाषणासाठी निमंत्रण येऊ लागली. लंडन, ग्लासगो, पॅरिस या ठिकाणच्या अव्वल दर्जाच्या विद्यापीठातून त्यांचा सन्मान करण्यात येऊ लागला. त्यांना डॉक्टरेट या पदव्या बहाल करण्यात आल्या. भव्य सत्कार समारंभाने त्यांचे स्वागत करण्यात आले. रमण यांनी मोठमोठे शोध लावले, प्रयोग केले, परंतु त्यांना त्यात विज्ञानासंबंधी एका मासिकाची कमतरता वाटू लागली. ती कमतरता त्यांनी त्यांच्याकडून प्रकाशित होत असलेल्या बुलेटिन्समार्फत दूर केली. पुढे ते Proceedings of the Indian Association of the Cultivation of Science या नावाने निघू लागले. सन 1926 नंतर त्याचेच नाव the Indian Journal of Physics असे केले गेले. पुढे त्यांनी त्याच वर्षी आपल्या परिश्रमाने इंडियन इन्स्टिट्यूट बेंगलोरला स्थापन केली. भारतात होत असलेले अनेक प्रयोग पाहून रमणनी 1934मध्ये इंडियन अकॅडमी ऑफ सायन्सची सुरुवात केली. या अकॅडमीत तेव्हापासून आजपर्यंत भारतात होणाऱ्या विज्ञानासंबंधीची माहिती प्रकाशित केली जात असते. भारताच्या या विज्ञानपुत्राला सरकारने 1954 साली भारतरत्न हा देशातील सर्वश्रेष्ठ किताब सन्मानाने बहाल केला, तर रशियाने जागतिक शांततेचे प्रतीक असलेला लेनिन पुरस्कार देऊन त्यांच्याविषयी आपल्या देशाची आदरभावना व्यक्त केली. रमण यांना अनेक मान सन्मान मिळाले, पण त्यांनी गर्वाला जवळ फिरकू दिले नाही. अतिशय नम्रता, मृदुता हे त्यांच्या स्वभावाचे वैशिष्ट्य होते. त्यांची राहणी साधी होती. त्यांच्याकडे पाहिल्यावर कधी वाटत नव्हते की अनेक सन्मानाचा हा धनी एवढा साधा कसा. प्रयोगशाळा आणि शोध यांच्याशी त्यांचे अतूट नाते जडले होते आणि जीवनाच्या अंतापर्यंत ते कायम राहिले. बेंगलोर येथे त्यांनी रामन इन्स्टिट्यूटची स्थापना केली. आयुष्याची 60 वर्षे त्यांनी संशोधनात घालून देशातील तरुणांना विज्ञानाकडे आकृष्ट केले. रमन आता थकले होते. हा भारताचा थोर विज्ञानपुत्र वयाच्या 82व्या वर्षी 21 नोव्हेंबर 1970 रोजी बेंगलोर येथे जगाचा त्यांनी निरोप घेतला. सारे जग हळहळले. रमण यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1888 रोजी त्रिचनापल्ली येथे झाला हेही पाहिले. विज्ञान महर्षी रमण या जगातून गेले, पण त्यांनी भारतीयांची मान आणि ज्ञान साऱ्या जगात कीर्तिमान केली. अशा विज्ञान महर्षीला शतशः वंदन, शतशः वंदन करून थोर महात्मे होऊन गेले. चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.